इयत्ता 10वी मधील गणित भाग 2 मधील समरूपता टॉपिक आपण पाहत आहोत. त्यातील सराव संच 1.1 मधील दुसरा प्रश्न पाहू. आकृती पाहून घ्या. तर प्रश्न दुसरा, दिलेल्या आकृतीमध्ये BC perpendicular AB, AD perpendicular AB, BC is equal to 4, AD is equal to 8. तर area of triangle ABC divided by area of triangle ADB काढा. आता याची उकल पाहू. ट्रायंगल ABC मध्ये BC perpendicular AB दिलेल्या माहितीवरून, म्हणून ट्रायंगल ABC चा AB हा पाया होईल व BC ही उंची होईल. तसेच ट्रायंगल ADB मध्ये AD perpendicular AB, म्हणून ट्रायंगल ADB चा AB हा पाया तर AD ही उंची होईल. म्हणजेच ट्रायंगल ABC व ट्रायंगल ADB हे समान पाया असलेले त्रिकोण आहेत. तर आता गुणधर्म क्रमांक 2 असा सांगतो की समान लांबीच्या पायांच्या दोन त्रिकोणांची क्षेत्रफळे त्यांच्या संगत उंचीच्या प्रमाणात असतात. म्हणून area of triangle ABC divided by area of triangle ADB is equal to BC divided by AD. BC दिलेले आहे 4 आणि AD दिलेले आहे 8, म्हणून is equal to 4 divided by 8. 4 एके 4, 4 दुनी 8, म्हणून is equal to 1 by 2.